नवापूर नगरपरिषदेच्या निवडणुकांची टक्केवारी वाढली, काही मतदान केंद्रावर सावळा गोंधळ, वयोवृद्धांना त्रास. नवापूर नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये मतदान हे अत्यंत नंदुरबार जिल्ह्यातून सर्वात जास्त म्हणजे 73.95% इतकं भरघोस मतदान झालं होतं. परंतु नवापूर शहरात मतदान केंद्रावर सकाळी 7:30 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत फक्त 13% मतदान झालं असता उमेदवारांचे तसेच अधिकारी यांची धाकधूक वाढली होती. लागलीच नवापूर शहरात 1:30 वाजेपर्यंत 25.40% तर दुपारी 3:30 वाजता 41.34% मतदान झाल्यानं अत्यंत कमी मतदान झालं होतं. लागलीच दुपारी 2 नंतर नवापूर शहरातील सुज्ञ नागरिक, सुज्ञ महिला मतदार राजा मतदानासाठी निघाला असताना अचानकपणे सर्व मतदान केंद्रात मतदारांची रांगा लागलेल्या दिसत होत्या. मतदारांचा कमी रांगेत वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिकांची सोय नसल्यानं ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागला होता. काही मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिक मतदारांना अरेरावी भाषेत उत्तरे दिली गेली असल्याचं समजतं. अनेक नागरिक मतदार तर दुपारी रांगेत उभे असताना त्यांना रात्री 7 वाजेपर्यंत मतदान करावं लागलं होतं. यावेळी महिला मतदार, पुरुष मतदार, ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्धांना सुमारे 2 ते 3 तास ताटकळत उभं राहावं लागल्याचं चिन्ह दिसत होतं. नवापूर नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढल्यानं तर्कवितर्क लावले जात होते. कारण सकाळी 7:30 ते 3:30 वाजेपर्यंत फक्त 41% मतदान झाल्यानं उमेदवार व अधिकारी यांची चिंता वाढली होती. दुपारीनंतर मतदान केंद्रावर वाढलेली टक्केवारी आणि मतदार दुपारच्या सत्रानंतर मतदानासाठी निघाले असता याबाबत संशयता निर्माण होते. मतदारांना दिले गेलेले प्रलोभनांचे बळी भविष्यात लोकशाही तर ठरणार नाही, असा प्रश्न सुज्ञ मतदान राजाच्या मनात निर्माण होतो. याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व BLO, police प्रशासकीय यंत्रणा यांनी लक्ष देणं म्हणजे लोकशाही बळकट करणं होय. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा नवापूर तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील कुलकर्णी साहेब, नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक अहिरे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब, लांडगे साहेब, महाजन साहेब यांच्यासह नवापूर तालुक्यातील इतर विभाग अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता.
2 वाजायचे इथं उभे आहे. बघा काय हाल होत आहे लोकांचे. बघा काय प्रशासन काय करतोय, कोणच नाही इथं. पाहून घ्या, पहा, हँडिकॅप गेले ते, त्यांची हालत काय आहे, काय आहे?
कधीचे उभे आहेत तुम्ही?
हा?
कधीचे उभे आहेत?
2 वाजायचे.
2 वाजेचे.
हा, आता किती वाजले बघा, 4 वाजले.
लवकर मध्ये सोडत नाहीत का?
नाही नाही, सोडायचा विषय नाही, तिथे जायला जागा नाही तर.
हा, जायला जागा नाही.
हा, ते बघा ना तुम्ही, ते महिलांची हालत बघा, हाल होत आहे.
महिलांचे
बघा, दाखवा त्या महिलांची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.